लोकसभा 2024च्या निवडणुकीमध्ये रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला आणि पराभव होतानाच रावसाहेब दानवेंची जीभ घसरली का काय असा देखील प्रश्न निर्माण होतोय. रावसाहेब दानवे यांच्या मतदारसंघातील सिल्लोड हा एक विधानसभा मतदारसंघ येतोय. सिल्लोड हा एक विधानसभा मतदारसंघ येतोय आणि तिथले सध्याचे आमदार अब्दुल सत्तार हे आहेत. मग या अब्दुल सत्तारनं रावसाहेब दानवेची माहिती असून सुद्धा त्यांचं काम केलेलं नाही असं उघडकीस येतं आणि मग ते रावसाहेब दानवे त्यांना टोला लगावतात. नेमकं कुठला टोला आहे तर सिल्लोड मतदारसंघ हा पाकिस्तान झाल्याचा रावसाहेब दानवे यांनी अब्दुल सत्तारवर टोला लगावला आहे. त्या संदर्भामध्ये अब्दुल सत्तार काय म्हणतात, खोचक टोले रावसाहेब दानवे यांना देत आहे, ते पुढील विषयात मांडू. एखाद्या व्यक्तीला त्याचा आरोप करू नये किंवा त्याच्यावर दोषही देऊ नये. हे रावसाहेब दानवे यांनी पराभव होऊन त्यांनी माझ्यावर आरोप केला आहे. ठीक आहे, माझ्यावर केलेला आरोप मी सहन करेल, पण जर माझ्या सिल्लोडकरांवर आणि जनार्दनावर जर केलेला आरोप असेल तर हे मला कदापि मान्य नसेल, मान्यही नसेल आणि ते करणं योग्यही आहे का तुम्हाला सुद्धा कळलं पाहिजे. मी त्या लोकांमध्ये राहतो, त्या लोकांना जर कोणी काही म्हटलं किंवा कोणी काही बोललं किंवा कोणी काही केलं तर तुम्हाला जमेल का? तसंच माझं सुद्धा आहे. मी त्या लोड वाड्या वस्त्यावर राहतो, तांड्यावर राहतो, त्या तांड्यावरल्या लोकांना जर हे पाकिस्तान म्हणत असेल तर त्यांना त्यांची भाषा योग्य वाटते का, असा देखील प्रश्न निर्माण होतोय. ही आपली भारताची संस्कृती आहे का, ही BJPची संस्कृती आहे का, हेही तपासणं योग्य आहे. 25 वर्षाचे खासदार रावसाहेब दानवे आहात. जर त्यांना एक पराभव झाला असेल, त्यांची जीभ कदाचित घसरली सुद्धा असेल, ते माझे चांगल्या प्रकारचे दोस्त आहे, ते चांगल्या प्रकारचे मित्र आहे, तसं काही विषय नाही आहे. परंतु त्यांनी माझ्यावर जर माझ्यावर आरोप केला असता तर मी सहन केला असता, पण माझ्या जनता जनार्दनावर, वाड्या वस्त्यावर, तांड्यावर जर ते आरोप करायला लागलेत तर हे योग्य नाही आहे असं मला वाटतंय. त्यांना पुन्हा एकदा भारताची संस्कृती काय आहे हे अभ्यासाची गरज आहे, असं देखील अब्दुल सत्तार रावसाहेब दानवेवर खोचक टोला लगावला. या अशा बोलण्यानं भाजपला पुन्हा एकदा विधानसभेला त्यांचे परिणाम भोगावे लागतात. हे असे काहीही बोलून जात आहे आणि मग याचा परिणाम विधानसभेला किंवा निवडणुकीला याचा परिणाम होतो.